मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी Mumbai त गेलेल्या मराठा आंदोलकांना काही वचन दिले. या वचनांची पूर्ती करण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती निर्माण केली. ही उपसमिती आंदोलकांच्या ठिकाणी म्हणजे आझाद मैदानावर गेली. आझाद मैदानावर GR दिले गेले, तिथे काही पत्र दिली गेली, काही वचनं दिली गेली आणि त्याची पूर्तता होईल याचा विश्वास ठेवून मनोज जरांगेंनी आंदोलन थांबवलं. ते परत आले. आता परत आल्यावर अनेकांना पोटशूळ उठला. या पोटशूळ उठलेल्या मंडळींनी देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाची आणि मनोज जरांगेंची फसवणूक केली आहे असं बोलायला सुरुवात केली. कधी कधी या अपप्रचाराला बळी पडून पुन्हा मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालायला सुरुवात केली. आम्ही धुतला असता, आम्ही मारला असता, वर्षावर जाऊन हाणला असता वगैरे वगैरे भाषा वापरायला सुरुवात केली. हे सगळं का होत आहे, कशासाठी होत आहे याचा अंदाज आहे? हे फक्त यासाठी होत आहे की मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक सातत्याने देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात राहावेत. त्यांनी वातावरण पेटतं ठेवावं आणि जी आग लागता लागता विझली आहे ती परत भडकावी यासाठीचा हा सगळा खेळ आहे. त्यामुळं जरांगेंची फसगत झाली आहे, त्यांना फसवण्यात आलंय या स्वरूपाची वाक्य येऊ लागली. सुषमा अक्का भलतच बोलू लागल्या, रोहित पवार दुसरंच बोलू लागले, ते योगेश केदार रडू लागले, मला जरांगेंना फसवण्यात आलंय असं सांगू लागले. जरा केदारांची वाक्य तुम्हाला ऐकवतो.
ते वाचल्या वाचल्या लक्षात आलं की this is not correct way. खूप प्रयत्न केला त्यांनी, मला बांधून घेत होते जरांगे पाटील, तुम्ही ते सांगा बघू, हा म्हणला तर का नाही? मी म्हणलं नाही, मी म्हणलेलं पाटील नाही म्हणलं. मी तिथं उभा राहून रडलो, मी पाय पडलो. मी पाटलांना म्हणलं की पाटील नाही मान्य हे. मी तिथं म्हणालो मी तुमचे पाय पडीन, पाटील माझं ऐकणार नाही आता, तुम्ही माझ्या वतीनं सांगा. माझा समाज इथं फार लढायला लागलाय, बोळा समाज आहे, हा सरकार फसवायला लागलाय.
ऐकली? बाकी सगळी आपण ऐकलेली आहेत. ते डोळ्यात पाणी आणून जरांगेंची फसवणूक झाली आहे सांगत होते. आणि याच वेळी स्वतः मनोज जरांगे हे आपली फसवणूक झाली नाही हे पटवून देत होते. तेही ऐका.
हे सगळं परफेक्ट आहे. आणि उली तिली काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित GR काढायचा शब्द व्यासपीठावर घेतलाय. कमीत कमी 150 अभ्यासक तिथं होते, कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते.
यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं GR okay. पण काय असतं का, याला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच. एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडे फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराहो. अरे तुम्ही एवढी Mumbai जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली, अरे 70 वर्षात न होणारा GR काढला पोराहो तुम्ही. किती आनंदी पाहिजे असल्या याच्यावर, असल्याला ऐकून आपण नाराज राहायचं.
पाहिलं? आता या वाकयुद्धात नेमकं घडतंय काय? मुळात तो GR, त्या सगळ्या गोष्टी कशा आहेत, कसं होणार आहे याचा अंदाजच कुणाला येत नाहीये. मुळात इंदापूरच्या भाजपच्या नसलेल्या हर्षवर्धन पाटलांनी सुद्धा हे फायदेशीर कसं आहे हे सांगितलंय. बाकीच्या लोकांनीही हे फायदेशीर कसं आहे हे सांगितलंय. आता मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी होण्यासाठीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अनेकांना त्या कुणबी जातीचा फायदा मिळणार आहे. बर, त्यासोबत या आरक्षणाच्या आंदोलनासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आत्महत्या केल्या, त्या सगळ्यांना मदत मिळण्यासाठीची प्रक्रिया सुरू झाली. राज्य सरकारने पत्र काढून जवळपास संभाजीनगरच्या 7, संभाजीनगर जिल्ह्यातल्या 7 आणि बीड जिल्ह्यातल्या 27 लोकांना प्रत्येकी 10 लाख रुपये त्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग केलाय. दोन्ही जिल्ह्यांची पत्र मी तुम्हाला दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा यादी वाचून दाखवतो ती बीड जिल्ह्यातली पत्रासहित. धीरज संजय मस्के, आदिनाथ गोवर्धन मस्के, कृष्णा बाळासाहेब तातोडे, सुहास कल्याण शिंदे, प्रवीण दिलीप सोनवणे, महादेव पवार, आबासाहेब शिंदे, प्रवीण सुळे, अंगद लोणकर, भरत इंदुरे, दत्ता महिपाल, स्वानंद मस्के, महेश शेळके, भागवत गायके, कल्याण मते, अरुण सुरवसे, भारत रसाळ, लक्ष्मण मोरे, बापूराव कवडे, अर्जुन कवठेकर, सुमित वाकुडे, अभिषेक इंगोले, प्रवीण पिंगळे, अतुल कवचट, गणेश शेवडे, बापूसाहेब काळे, हनुमंत शिंदे. हे 27 लोक आहेत. या 27 लोकांना 2 कोटी 70 लाख रुपये त्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर होत आहेत. एव्हाना झालेही असतील हा व्हिडिओ पडेपर्यंत. आता तुम्हाला यादी वाचून दाखवतोय ती संभाजीनगर जिल्ह्यातली. याच्यामध्ये 7 जणांची नावं आहेत. 70 लाख रुपये प्रत्येकी 10 लाख याप्रमाणे जमा झालेत. ऐका, संभाजीनगर जिल्ह्यातील यादी: बाबासाहेब पडूळ, समाधान पवार, कृष्णा व्यवहारे, कैलास लहाणे, गणेश शिंदे, रवींद्र जाधव, समाधान काळे. पाहिलं? हे सगळं पाहिल्यानंतर सरकार वचन पूर्ण करत आहे, पैसे देत आहे.
त्यासोबत कुणबी प्रमाणपत्राची व्यवस्था करता आहे हे आपल्या लक्षात येईल. पण तरीही देवेंद्र फडणवीसांना मराठा विरोधी दाखवत, जरांगे विरोधी दाखवत वातावरण पेटविण्याचा जो काही प्रयत्न चाललाय तो राजकीय आहे. एक प्राध्यापक आहेत जे या विषयात जरांगेंची फसवणूक झाल्याचा दावा करतात, शिवानंद भानुसे, त्यांचं वाक्य बघा.
या संदर्भात रविवारी त्यांनी अभ्यासक म्हणून बोलवल्यानंतर माझी बराच वेळ चर्चा झाली. ते म्हटलं हे एखादं गॅजेट लागू करून GR काढून आरक्षण मिळत नसतं आणि ते टिकत नसतं. तर ते म्हणे मला कन्फ्यूज नका करू, आमचं असं असं ठरलंय, ते GR कसा व्हाव सांगा. म्हटलं GR कसाही काढला तर तो टिकणार नाही किंवा त्याच्यातून वेगळं काही होणार नाही. GRमधून आरक्षण नसतं मिळत. GRमधून जर आरक्षण मिळालं असतं तर वेगळा 10% कायदा केला नसता किंवा OBC समावेशी शिफारस केली नसती, आयोग नेमले गेले नसते.
शिवानंद भानुसे, पुन्हा ते काय कोळसे झालेले जज, जज झालेले कोळसे, काय कोणतं वाक्य कसं समजाय ठरवा. त्यांचं आडनाव कोळसे आणि ते जज झाले होते, म्हणजे कोळसे जज झाले का जज कोळसे झाले हे तुमचं तुम्ही ठरवा. ते कोळसे झालेले जज आणि बाकी सगळी मंडळी ही वातावरण पेटवत राहत आहेत, फसवलंय, फसगत झाली असं सांगत राहतात. या सगळ्याला काय बोलायचं? या सगळ्यांना केवळ देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये ब्राह्मण म्हणून मराठा समाजाला भडकवायचं आहे. समाजाला मिळतंय ते सांगायचं नाहीये, पण फसगत कशी झाली हे पटवून द्यायचंय. मी ती यादी म्हणूनच वाचून दाखवली. फसगत होत नाहीये, जे जे कबूल आहे, सरकार जे जे देऊ शकतं ते ते देतं आहे. म्हणून माझ्या प्रिय मराठा बांधवांनो, आम्ही तुमच्या विरोधात नाहीत. काही मिळू नये अशी अजिबात भावना नाही. फक्त ते मागताना, ते घेताना कोणाची आयमाय काढू नये, चिन्नाटन्ना काढू नये, एवढीच साधी अपेक्षा आहे. एखाद्या व्यक्तीला केला गेलेला विरोध, एखाद्या पद्धतीला केला गेलेला विरोध, व्यक्त झालेल्या भावनांच्या विषयी व्यक्त केलेली नाराजी ही समाजाचा विरोध नसते, हे लक्षात घ्यावं, एवढंच सांगायचं आहे. मराठा आंदोलनाच्या निमित्ताने राजकीय लढाई लढू पाहणाऱ्यांना ओळखावं आणि समाजाचं हित जपावं, एवढीच विनंती.